हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्यांना तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. हळद आपण जी स्वयंपाकात असते ती नाही घ्यायची, ही हळद वेगळीच ठेवायची देवाच्या इथे. आता आपण हळदीचं लेपन करायचे आहे, तर हळद घेतली आहे. तर गोमूत्र किंवा गुलाबजल. तर मी काय करते, एक एक गुरुवार मी ह्याने गोमूत्राने लेपन करते आणि नेक्स्ट गुरुवारी ते पुसते आणि नंतर मी गुलाब वॉटरने लेपन करते. असं मी अलटून पालटून करते. आणि अष्टगंध असतं ते चंदन पावडरची, अष्टगंध चंदन पावडर ती थोडी घालायची, एक फक्त थोडीच घालायची नावाला. आणि आज मी गोमूत्राचं करणार आहे लेपन. तर मी पहिलं आपल्या मेन ह्याला दरवाजाला, मुख्य दरवाजाला पहिलं ह्या बोटाने स्वस्तिक काढणार आहे आणि ते स्वस्तिक काढण्याची पद्धतही मी तुम्हाला दाखवते. तुम्हीही तशा पद्धतीने स्वस्तिक काढा मैत्रिणींनो. दाखवते तुम्हाला बघा, हळद, अष्टगंध आणि गोमूत्र.
अशा पद्धतीने मैत्रिणींनो बघा स्वस्तिक काढायचं. आधी अशी रेष घेऊन मग करायचं स्वस्तिक, कारण का क्रॉस नाही करायचं कधीही स्वस्तिक. स्वस्तिक क्रॉस केलेलंही चांगलं फळ नाही मिळत आपल्याला. आणि हळदीने असे दोन्ही बाजूला दरवाजाला मुख्य असे स्वस्तिक काढले की आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास नेहमी सदैव राहतो. आणि स्वस्तिक काढताना मनातल्या मनात गणपती बाप्पाचं नामस्मरण करायचं असतं. अं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा, असं सगळं बोलायचं आणि मगच स्वस्तिक काढायचे. आणि ह्या दोन लाईन नक्की मारा. बघा मी पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला, अशा पद्धतीने काढा.
हळद घेते आणि ही हळद आता मी आपल्या या पाण्यात घालणार.
लादी पुसायच्या पाण्यात. आज गुरुवार आहे ना, त्यामुळे हळद टाकून.
आता आपण उंबरठ्यावरती मुख्य दरवाजाच्या लेपन करणार आहोत. असं मी कोलगेट घेते आणि ब्रशला लावून ते आपल्या चांदीच्या पादुका आहेत, स्वस्तिक आणि पादुका वगैरे सगळं त्याच्यामध्ये ऍड आहे सगळं, ते ते चकचकीत होतात असे मस्त कोलगेटने घासल्यावर.
हे असं कोलगेट
आणि त्याच्यावरती असं मग नंतर घासायचं असं आणि मग हळदीचं लेपन मी करते बघा मैत्रिणींनो. मग हे असं हळदीचं लेपन केलं तर आपल्या घरामध्ये सुख समाधान शांती अखंड नांदत राहते. ते पाहू शकता मी आधी हाताने केलं आणि मग नंतर मी ब्रश वापरला आणि खाली थोडंसं मी स्प्रेड केलं. मग कधी कधी मला फुलं नाही मिळाली तर मग मी रांगोळी घालते आणि मग हळदी कुंकू घालायचं त्या पावलांवरती आणि फुलं ठेवायची. गुरुवार होता म्हणून मी पिवळ्या कलरचे झेंडूची फुलं ठेवली आहेत आणि एरवी मी गुलाब वगैरे ठेवते शुक्रवारचं वगैरे. आणि त्याला आपण धूप दाखवायचं आहे पादुकांना आणि हळदीच्या लेपनला. तर धूप दाखवलं आणि मग मी नंतर सर्व केलं.
तर एका साईडला मी आता कढई ठेवली आहे, शिरा बनवायचा आहे ना स्वामी नैवेद्याला. अशा पद्धत
बघा मैत्रिणींनो, असं ब्राऊन असा मस्त असा रवा भाजून घ्यायचा. आधी सुकाच भाजायचा, मग त्याच्यामध्ये तूप घालायचं आणि तूप घातल्यावरती मग तो अजून परतायचा परतायचा एकदम मंद आचेवरती परतायचा, गुलाबी होईपर्यंत, जळून द्यायचा नाही. ही स्टीलची कढई आहे हेवी बॉटमची, त्यामुळे ते लगेच असं म्हणजे हे होतं. मग मी मीठ टाकलं. कोणताही गोड पदार्थ केला तर थोडं मीठ घालायचं, मी घालते. आणि साखर घातले दोन तीन चमचे, कारण का जास्त गोड पण नाही खात, थोडासाच बनवायचं होतं क्वांटिटीमध्ये. आणि वेलची पूड आता मी घालेल ह्याच्यामध्ये थोडीशी, एक चमचा वेलची पूड घालते बघा. आणि पुन्हा एकदा परतायचं परतायचं परतायचं. आणि एका साईडला मी असं गरम पाणी उकळायला घातलंय, ते असं खणखणून उकळलेलं गरम पाणी घालायचं. मग आपण गरम पाणी घातल्यावरती तूप सुटतं आणि जर तूप जास्त असेल तर आपण दूध घातलं तर तो तूप आहे ना असं दबून जातं आणि शिरा जो आहे तो असा सफेद सफेद दिसतो. गरम पाणी घातल्यावरती कसं चकाकी येते शिऱ्याला एक छान अशी, पाहू शकता तुम्ही, अशी मस्त चकाकी येते. आणि मग मी आता एक केळ घालणार आहे याच्यामध्ये. गुरुवार असल्यामुळे मी एक केळ घालायचा विचार करते प्रसादामध्ये. आणि जर तुम्ही कोणी गुरुवार करत असेल तर तुम्ही केळं खाऊ नका शक्यतो गुरुवारचं, कारण का श्री हरिविष्णूंचं गुरुवारचं हे मानलं जातं. तर मी झाकून ठेवलं इथे शिरा. तर ते गुरुवार मानलं जातं, त्यामुळे गुरुवारी त्यांना अर्पण केलेलं असतं पिवळा कलर, त्यामुळे पिवळ्या कलरचं काही खायचं नसतं ते बोलतात, केळं खात नाहीत, त्यांचा वास केळाच्या झाडामध्ये आहे, त्यामुळे केळं खायचं नसतं. बघा मस्त मोकळा छान असं झालेला आहे शिरा.
अरे शौर्य, काय करतोयस तू?
हा अरे मम्मी, ते सरांनी सांगितलेलं की आता माझी एक्झाम येणार आहे ना बेल्टची, तर आता त्याचीच प्रॅक्टिस करतोय मी.
हा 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 मग काय शिकवलं काय आज तुला नवीन?
आता आज करून दाखवू का तुला?
हो दाखव ना.
एक तर हे शिकवलं
ओहो क्या बात है.
आणि सेकंड
हळूहळू. <laughs> छान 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 छान. आणि
अजून थर्ड आहे अशी.
थर्ड हळू कर, पॅन्ट अडकेल बाळा. हो हो ओ हो ओ हो ओ हो. थोडंसं छान छान असं मस्त. तू काय मावशांना दाखवतोय का तुझ्या?
हा, मी माझ्या मावशांना दाखवतोय.
<laughs> असा आमचा गोलू मोलू शौर्य आहे हा, आणि एकदम गुणी बाळ आहे आमचं. ओहो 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 ओहो. चला बाय.
आता अशा पद्धतीने मी नैवेद्य वगैरे सगळं अर्पण केलं, पूजा वगैरे सगळं माझी मांडून वगैरे सगळी झाली होती. आणि मग बघ पाहू शकता तुम्ही, स्वामींना आज मला पिवळं वस्त्र घालायला मिळालंच नाही, खूप माझी आज दगदग झाली. आणि मग मी अशी करवंटी वगैरे पेटवून थोडं धूप वगैरे घालायचं गुरुवारचा प्लॅन करते मी दर गुरुवारी, मंगळवारीही घालते पण गुरुवारी मी घालतेच घालते, कारण घरामध्ये प्रसन्नाचं वातावरण खूप छान असं मस्त वाटतं. पाहू शकता तुम्ही किती मस्त सगळीकडे असं मस्त वास सुवास सुटलाय, असा एकदम म्हणजे खूप मनाला असं प्रसन्न होऊन जातं आणि मलाही खूप छान वाटतं. मग मी नामस्मरण करत बसले होते.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम.
मग मी इकडे असं मस्त.
हॅलो, कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. प्लीज सबस्क्राईब करून बेल घंटी नक्की दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच नोटिफिकेशन होतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही माझ्या आणि शौर्यच्या लाई जोडीला जर आमची जोडी जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की छान छान कमेंट्स करा. आणि चला तर मग मी माझ्या व्हिडिओचं एंड करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.